जय हिंद, जय भारत. आज एका स्पेशल कारणासाठी मी या मातीमध्ये आलेला आहे. ही मातीन ही तालीम कुठली? तर छत्रपती शाहू महाराज लहान असताना त्या तालमीत कुस्ती खेळलेले आहेत. तसेच आताचे छत्रपती शाहू महाराज सुद्धा या तालमीत कुस्ती खेळलेले आहेत. मला आपणाला एवढंच सांगायचं आहे की आताच महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा झाल्या, 67व्या महाराष्ट्र केसरीच्या. त्या स्पर्धेमध्ये शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यावरती बंदी घालण्यात आली. कुस्ती खेळत असताना थोडी महेंद्रची चूक झाली, थोडी शिवराजची चूक झाली. पंचांच्यावर हात उगारायला नको होता, ते उगरला. पण आपलं मूल जर आपल्या मांडीवरती शी केली तर आपण त्याला धुतो, नाके त्याला कापून काढतो, तोडून टाकतो. तसं शिवराज हा आपलं मूल आहे, महेंद्र हे आपलं मूल आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला माझी हात जोडून विनंती आहे की कृपा करून पैलवान घडण्यासाठी 20 ते 25 वर्षे लागत आहे, कारण तुम्ही सुद्धा एक नामांकित पैलवान आहात. त्याचबरोबर त्यांच्यावर जी बसलेली बंदी आहे ही बंदी उठवा. मी छत्रपती शाहू महाराजांच्या तालमीत ह्यासाठी आलोय की छत्रपती शाहू महाराजांना वाटत होतं की आपली लाल मातीची सेवा मोठी होऊ दे, आपल्या लाल मातीत चांगला मल्ल घडू दे आणि जागतिक दर्जामध्ये जाऊन आपलं देशाचं नाव इतिहासामध्ये अमर करू दे, ही छत्रपती शाहू महाराजांची इच्छा होती. आणि त्यांची इच्छा जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर पहिली गोष्ट महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद या दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तुमच्या वैयक्तिक वादापोटी कुस्तीचं नुकसान व्हायला लागले, पैलवानांचं नुकसान व्हायला लागलंय. प्रत्येक पैलवान हा चांगल्या लेवलचा पैलवान बनण्याचा प्रयत्न करतो आहे, पण इंटरनल वादामुळं, अंतर्गत वादामुळं त्यांची कुस्ती मध्येच थांबली जाते कुठल्या तरी एखाद्या संघाकडे गेल्यामुळं. त्यामुळं दोन्ही संघांनी एकत्र यावं, बसून काहीतरी तोडगा काढावा. आणि माझी केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांना विनंती आहे, अण्णा तुम्ही लक्ष घाला, तुम्ही एक पैलवान आहात, केंद्रीय मंत्री आहात. फडणवीस साहेबांना विनंती आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती आहे, क्रीडा मंत्री भरणे मामांना विनंती मी करतो एक सैनिक या नात्यानं की आपण एकत्र येऊया, या दोघांना एकत्र बसवा, ह्यांच्या काय अडचणी आहेत ते जाणून घ्या, त्यातून काय मार्ग काढतोय तो मार्ग काढा आणि एकत्र महाराष्ट्र केसरीची एकच होऊ दे. आणि या दोन पैलवानावरती जी बंदी आहे बंदी उठू दे, कारण ही पैलवान घडायला फार त्यांना तपश्चर्या करावं लागलेलं आहे. मी स्वतः महेंद्रला भेटलेलो आहे, शिवराजला भेटलेलो आहे, नम्र पैलवान आहे. पृथ्वीराज मोहोळ हा नम्र पैलवान आहे, मी स्वतः त्याला बघितलेला आहे, मैदानात त्याच्याशी भेटलेलो आहे, त्याच्यात नम्रता आहे. पण ह्यांच्या खेळावरती हा एखाद्या संघटनेमुळे परिणाम होऊ नये एवढी माझी विनंती आहे. मला माहीत आहे, मी प्रत्येक मैदानामध्ये प्रत्येक मुलाखतीमध्ये म्हणत असतो की पैलवानांचा गुडघ्यात मेंदू आहे.
आपण आपल्या पैलवानाचा गुडघ्यात मेंदू आहे असं समजूया आणि त्यांना मोठ्या मनानं माफ करूया. जर आपण हे माफ केलं त्यांना मोठ्या मनानं, तर इतिहास आपणाला आदरानं बघेल. मी एवढं फौजी या नात्यानं मी गॅरंटीने सांगतो, इतिहास सर्वांना आदरानं बघणार. कारण छत्रपती शाहू महाराजांच्या मातीत मी ह्यासाठीच आलो आहे की राजांनी आपलं लाल मातीचा सेवा करायचा निर्णय घेतला आणि 1912ला खासबाग मैदान बांधलं. त्या खासबाग मैदानाला व्यवस्थित करूया आणि येणाऱ्या काळात खासबाग मैदानात महाराष्ट्र केसरी घेऊया आणि सगळं भारत या महाराष्ट्र केसरीला बघेल. कारण दिल्लीच्या नामांकित मल्लांना छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये चितपट केलेला आहे आपल्या कोल्हापूरच्या मल्लानं. पण आज आपला ऑलिम्पिकला एक सुद्धा मल्ल जाईना झालाय खाशाबा जाधवांच्या नंतर. 1952ला हेलसिंग ऑलिम्पिकमध्ये खाशाबांनी पदक आणलं, त्यानंतर कुठलंही महाराष्ट्राला पदक नाही. तर महाराष्ट्रातील सर्व लोकांना माझी विनंती आहे की आपण सर्व मिळून एकत्र येऊया, पैलवानांच्या बद्दल एक बोलूया आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेला विनंती करूया आणि दोघांनी एकत्र येऊन काहीतरी तोडगा काढून दे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती शाहू महाराजांना मी वंदन करतो आणि छत्रपती शाहू महाराजांनी जो वारसा वाढवण्याचा प्रयत्न केला त्यांना सुद्धा मी वंदन करतो. आणि त्यांच्याच या लाल मातीच्या आखाड्यामध्ये मी सर्व कुस्ती परिषद आणि कुस्ती संघ या दोघांना विनंती करतो की आपण शिवराज राक्षे आणि महिंद्र गायकवाड यांच्यावरची बंदी उठवावी, त्याचबरोबर दोघांनी एकत्र येऊन काहीतरी मार्ग काढावा एवढी विनंती करतो. आणि दोघांनी सुद्धा एकदा थोडी माघार घ्या, इतिहास आठवण करेल. मी कायम सांगत असतो की माझं वय वर्ष 45 आहे, येणाऱ्या 25 वर्षांनी मी मरणार आहे, हे कन्फर्म आहे. मी जाताना काही घेऊन जाणार नाही, मी फक्त एवढंच घेऊन जाऊ शकतोय की आपलं कर्म घेऊन जाऊ शकतोय. तर आपण हे चांगलं कर्म करूया, इतिहास तुम्हाला आठवण करेल आणि येणारा काळ सदैव तुमच्याबद्दल टाळी वाजवेल आणि तुमचं नाव आदरानं घेतलं जाईल. तर सर्वांनी मोठ्या मनाने या शिवराज राक्षेला आणि महेंद्र गायकवाडला माफ करूया, ही आपलीच मुलं आहेत. आणि यावेळेचा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ याला मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात आणि चांगल्या पद्धतीने कुस्त्या खेळाव्या तरी इतिहासामध्ये आपलं नाव अमर करावं, राष्ट्रीय खेळाडू बनावं, ऑलिम्पिकला जावं एवढी मी त्यांना विनंती करतो. आणि हे सर्व खेळाडू एकत्र यावेत आणि परत आपल्या भारताचं नाव, महाराष्ट्राचं नाव इतिहासात अमर करावं एवढी विनंती करतो. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या लाल मातीतून सर्व लोकांना विनंती करतो, आपण एकत्र येऊया आणि महाराष्ट्राचा इतिहास बदलूया, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.